Hello and welcome back to channel. आज खूप दिवसानंतर व्लॉग बनवते, कारण काही दिवसांमध्येच आम्ही फ्लोरिडा सोडून जात आहोत. आम्ही दुसऱ्या राज्यामध्ये जात आहोत अमेरिकेतील. तर ही जी जर्नी आहे ती तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. आणि आत्ता आम्ही जिथे राहत आहोत फ्लोरिडामध्ये, तर ही सिटी खूप छान आहे आणि खास करून आमचं हे अपार्टमेंट खूप छान आहे, आमची कम्युनिटी खूप छान आहे. तर विचार केला कम्युनिटीची एक छोटीशी टूर तुम्हाला द्यावी. इथे नेपल्समध्ये खूप सुंदर सिटी आहे आणि इथे प्रत्येक ठिकाणी कम्युनिटीमध्ये किंवा बाहेर अंगणामध्ये असे फाउंटन्स आहेत, तर खूप छान वाटतं. आणि हे आमच्या कम्युनिटीमधील छोटासा लेक आहे, मध्ये फाउंटन आहे आणि हा बाजूने वॉकिंग ट्रेल बनवलाय. तर मी ड्युरिंग प्रेग्नेन्सी पण मी डेली वॉकला यायचे, तर मी दररोज टू माइल्स तरी वॉक करत होते आणि आज देखील खूप दिवसानंतर वॉकला आले, तर खूप छान वाटते. आणि किती छान आहे हे लोकेशन, एकदम मस्त वाटतंय. बाल्कनीतून दिसणारा हा व्ह्यू आम्ही सगळ्यात जास्त मिस करणार आहोत. इथे मी आमचं मॅटर्निटी शूट केलं होतं आणि खूप छान तो व्हिडिओ झाला होता, तो देखील मी शेअर केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर हे आहे पार्किंग आणि इथे आहे आमचे अपार्टमेंट.
इथली सकाळ खूप छान असते. सकाळी सकाळी छान सूर्यदेवतेचे दर्शन होते. उगवत्या सूर्याची किरणं घरामध्ये येतात. हा मॉर्निंग व्ह्यू मी नक्कीच मिस करेन.
आता रात्री कम्युनिटीमध्ये इतका छान माहोल असतो. इथे जे इथे लोक आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत बार्बिक्यू वगैरे करतात, फॅमिली टाईम एन्जॉय करतात आणि मस्त लाईट्स वगैरे आहेत, त्यामुळे खूप छान वाटतं. छान लोक इथं पार्टी करतात, एन्जॉय करतात. हा पूल आहे आणि इथे पूल साईड एक बार्बिक्यू आहे, तर इथे आता कोणीतरी पार्टी करत आहे. आणि दुसरा एक बार्बिक्यू आहे जे कम्युनिटी ऑफिसच्या इथं आहे. हा आहे लेक, हा आहे संध्याकाळचा कम्युनिटीतील व्ह्यू, खूप छान आहे. आणि ते लाईट्स.
तर इथे बार्बिक्यू पार्टी करता येते. सेम असंच त्या बाजूला देखील आहे. हे इथे असे सिटिंग अरेंजमेंट आहे. इथे तुम्हाला काही बर्थडे पार्टीज वगैरे करायच्या असतील तर त्या करता येतात. मस्त आहे हा व्ह्यू. इथे आहे हे कम्युनिटी ऑफिस. इथे फायर प्लेस आहे. थंडी खूप जास्त असेल तर इथे छान शेकोटी पेटवून आपण बसू शकतो. आहे ही ही एक ॲक्टिव्हिटी आहे बिंगो नाईट. तर ही आहे तेवीस तारखेला, जी की होऊन गेले. आणि आता नेक्स्ट वीक इथे ब्रेकफास्ट आहे. तर अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज इथं होत असतात. हे आहे कम्युनिटी ऑफिस. इथे देखील खूप सारे गेम्स आहेत, खूप साऱ्या बोर्ड गेम्स देखील आहेत. सो त्यानंतर मला काही फिल्म करायला जमलं नाही. आता आज आम्ही चाललो आहोत आणि आता लास्ट मोमेंटचे काही कामं चालले. तर इथे आहे आमचं मेल बॉक्स. तर आता इथे काही मेल आलेत का ते मी चेक करते. काही इथे मेल नाही आहेत. इथे हा समोरच पूल आहे. दुपारी ऊन जास्त असल्यामुळे खूप सारे लोक आहेत. तर इथे हा छोटासा फ्रीजर आहे. तर ते अमेरिकन आईस खूप खातात, तर त्यांच्यासाठी इथे आईस आहे. आणि इकडे आहे हा पूल आहे. आता इथे स्विमिंगसाठी खूप लोक आलेले आहेत. ऊन खूप जास्त आहे फ्लोरिडामध्ये. थोडंसं असं ह्युमिड वेदर असतं आणि प्रचंड ऊन असतं. इथे समुद्रकिनारा जवळ आहे, बीच जवळ आहे. आमच्या इथून तर एक माईलवरती बीच आहे, त्यामुळं वातावरण असंच असतं. पाऊसही पडतो मध्ये मध्ये. हे आहे कम्युनिटी ऑफिस. तर इथे एक छोटंसं काम आहे माझं. तर हे आमचं कम्युनिटी ऑफिस आहे. या ठिकाणी कॉफी मशीन आहे. इथे हे लिजिंग जे लीज वगैरे होतात ते ऑफिस इथे आहे. आणि कम्युनिटीमध्ये खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज होतात. इथे जिम आहे. जे पेट आहेत त्यांच्यासाठी इथे फूड आणि पाणी वगैरे ठेवलेले आहेत. इथे खूप साऱ्या अशा बोर्ड गेम्स वगैरे आहेत. इथे हे चेस आहे आणि त्या ठिकाणी बाकी सर्व गेम्स आहेत. प्रिंटर आहे. तर या ठिकाणी हे पार्सल रूम आहे. जे काही पार्सल आहे ते तिथे येते. हा मेन एंट्रन्स आहे.
तर असं हे कम्युनिटी ऑफिस आहे. ते आता माझं छोटंसं काम होतं ते झालेलं आहे. आता मी निघणार आहोत. फायनली गुड बाय करण्याची वेळ आलेली आहे आणि थोडंसं वाईट वाटतं कारण ही सिटी खूप छान होती, खूप क्लीन सुंदर अशी ही सिटी होती, त्यामुळे ते खूप छान वाटत होतं. आता नेक्स्ट जे प्लेस असेल ते कसे असेल माहिती नाही आणि हे लोकेशन किती सुंदर आहे बा. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. आपण भेटूयात आता नेक्स्ट आमच्या ट्रॅव्हल जर्नी व्लॉगमध्ये. Till then bye bye.